आणि पाणीपुरवठा समितीमध्ये नामनिर्देशित असल्यामुळे त्यांचा अर्ज जो आहे तो बाद होतो आणि स्थायी समितीमध्ये कोणत्याही समितीत सदस्य जर असेल तर स्थायी समितीमध्ये त्यांना घेता येणार नाही, तर त्यांचा अर्ज बाद होतो. आता राहिले दोन अर्ज, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना. तर कौमी जे बळ आहे पक्षाचं, त्यानुसार भारतीय जनता पार्टीचे रवींद्र शांताराम सोनवणे यांना स्थायी समितीमध्ये नामनिर्देशित सदस्य म्हणून घेण्यात आले. याप्रमाणे आपली स्थायी समिती सुद्धा गठीत झालेली आहे.
आज आमची सभापती महिला झाल्या, त्याबद्दल मी आमच्या नेत्याचे सगळ्याचे आभार मानते, कारण आम्ही महिलासुद्धा जास्त निवडून आलेले आहे. आज महिला शक्ती आहे. आम्ही वरणगावचा विकास करणार आहोत आणि माझे सर्व सभापती निवडून आलेले आहे. यांच्या जोरावर आम्ही सर्व विकास कामं करणार आहे. जय हिंद.
स्थायी समितीची सभापती निवड असताना भारतीय जनता पार्टीचे सर्वचे सर्व सभापती भारतीय जनता पार्टीचे झाले. तिच्यामध्ये सर्व आमच्या महिला आणि एक दोन पुरुष असे सर्व झाले. त्याच्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
महिला व बालकल्याण समितीची सभापती झाली. मी महिलांसाठी, माझा आमच्या घराचा वारसाच आहे की महिलांसाठी कामं केली पाहिजे. माझ्या सासूबाईसुद्धा दक्षता समितीच्या अध्यक्ष आहे आणि मी सुद्धा, मला सुद्धा आता महिला बालकल्याण सभापती पद मिळालं आहे. तर मी खूप खूप धन्यवाद करते संजू भाऊंचे, रक्षाताईंचे, गिरीश भाऊंचे, की त्यांच्यामुळे मला हे पद मिळालं. धन्यवाद.
जी आज निवड होती आणि आज आम्हाला सगळ्यात जास्त आम्ही चार म्हणजे महिलांना जास्त यावेळेस मान भेटला आणि असं विचार न करता की हा महिला आहे बा, महिला असल्यासुद्धा बांधकाम क्षेत्र हे पुरुषांचं असतं, पण त्या ठिकाणी आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या पक्षाने आमचं नाव पुढे केलं आणि त्याबद्दल मी पक्षाचे आणि सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.